राम राम मंडळी, तुमच्याही या ताटाकडे बघून खाण्याची इच्छा होत आहे की नाही? खरं खरं सांगा, होत आहे ना? हो मंडळी, ही भाजी आहेच अशी की याच्याकडे जर पाहिलं तर माणसाला खाण्याची इच्छा होतेच. हो मंडळी, मला माहिती आहे की लहानपणापासून तुम्ही गवाराच्या शेंगाची भाजी नेहमीच खाल्ली असेल, पण गॅरंटी आहे की तुम्ही या प्रकारे बनवलेली भाजी कधीही खाल्ली नसेल, जी एकदम स्वादिष्ट आणि एकदम चवदार लागते बरं का, तीही विदर्भ स्टाईल. हो मंडळी, हो मैत्रिणींनो, ही भाजी माझी आजी आमच्या घरी बनवायची. यामध्ये तेल नाही घातलं तरी चालते, म्हणजेच ही झिरो ऑइल रेसिपीसुद्धा बनू शकते, पण मी इथे थोडासा तेलाचा वापर केलेला आहे. आणि यासाठी जर बनवताना तुम्ही चुलीमध्ये निखाऱ्यावर भाजून बनवली किंवा पाटा वरवंट्याचा वापर केला तर या भाजीची चव म्हणाल तर बाप रे बाप, फाईव्ह स्टारला पण थांबावं लागेल, एवढी जबरदस्त लागते बरं का. चला तर बनवूया आपण तीच रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे काय केलं आहे, मी मस्त गावरानी गवाराच्या शेंगा घेतल्या आहे, गावरानी गवाराच्या शेंगा बरं का. त्या मस्त त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आणि एका पातेल्यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून मस्त उकळून घ्यायचा, म्हणजे शिजवूनच घ्यायचं बरं का. आणि त्यानंतर इथे एका कढईमध्ये मी टाकलेले आहे शेंगदाणे आणि दोन मिरची. याऐवजी तुम्ही लाल मिरची टाकली तरी चालेल, पण हिरवी मिरची मी इथे घातलेली आहे. आणि कढीपत्ता आणि जिरं. जर तुम्हाला तेल टाकायचं नसेल तर मिरची तुम्ही भाजून घ्यायची, जर तुम्हाला तिखट चालत असेल तर बरं का. आणि जर चुलीच्या निखाऱ्यावर भाजले ना तर ते तर फारच छान. सोबतच टाकलेल्या आहे मस्त दहा पंधरा लसणाच्या कळ्या, मिरची, लसूणचा एक गाठा आणि दोन टोमॅटो जर तुम्ही चुलीच्या निखाऱ्यावर भाजून घेतले तर या भाजीची चव म्हणाल तर बाप रे बाप. आणि नंतर मस्त पाट्यावर खसखसं वाटून घ्यायचे बरं का. पण इथं आता आपण पाट्यावर वगैरे वाटणार नाही, नाही चुलीवर भाजणार आहे, त्यामुळे आपण इथे गॅसवरच भाजून घेऊया. तेल अगदी थोडं टाकलं आहे बरं का. त्यामध्ये आता मी दोन टोमॅटो टाकलेले आहे. आता आपलं बाकी साहित्य भाजून झालेलं आहे, पण टोमॅटो चांगले शिजायचे आहे, त्यामुळे बाकी साहित्य आता आपण इथून काढून घ्यायचं. ते थंड ते थंड होऊ द्यायचं आणि नंतर टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे बरं का. झाकण ठेवून मस्त दोन मिनिट भाजून घ्या. तुम्हाला जर वाटलं की या भाजीमध्ये तेल नाही घालायचं आहे तरी पण चालेल बरं का, पण मी इथे थोडासा तेलाचा वापर केलेला आहे.
बघा, आपले टोमॅटो व्यवस्थित भाजून झालेले आहे. या ज्या शेंगा होत्या त्या मी चाळणीमध्ये काढून घेतल्या आहे आणि त्याचं पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. बघा, या प्रकारे शिजवलं आहे. हळद घातल्यामुळे व्यवस्थित कलर आलेला आहे त्याला चांगला. आता ते एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. गरमागरम टमाटर आहेत बरं काय. व्हॉइस ओव्हर करताना कुठले कुठले आवाज येते बघा. आता हे ते वाटण आहे जे आपण मगाशी भाजून घेतलं होतं ते. टोमॅटो व्यवस्थित कुस्करून घ्यायचे, गरम आहे ना म्हणून. बघा, हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कुठलेही वेगळे मसाले टाकण्याची गरज नाही आहे. ही भाजी तसं म्हणायला गेलं तर बिना मसाल्याची झाले झा होते आणि एकदम छान होते. बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी टाकणार आहे. याऐवजी तुम्ही कच्चं तेल घातलं तरीही चालेल आणि तेल नाही टाकलं तरीही चालेल, त्याची चव तेवढीच भन्नाट लागते. जिरं मोहरी छान तर तळली की आपण त्याचा तडका त्या भाजीवर टाकून घ्यायचा आणि थोडंसं मीठ. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त एन्जॉय करायचं बरं का. जर याच्यासोबत शिळी पोळी, शिळी भाकरी किंवा भात किंवा ताजी पोळी, ताजी भाकरी असली तरीही चालते आणि खायलाही एकदमच चांगली वाटते बरं का. एकदा अशी रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही जेव्हा ही भाजी बनवली तर तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद. Aai Majhi ladaachi हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि हो मंडळी, एक लाईक तर नक्कीच करा. कोथिंबीर टाकून घ्या, मस्त मिक्स करा आणि आता भूक लागली तर मस्त पोट भरून खाऊन घ्या. धन्यवाद.